नमो गणाधीशाय नमो नमः, नमो नमो गजाननाय नमो नमः, नमो नमो गणाधीशाय नमो नमः, नमो नमो गजाननाय नमो नमः. तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया. हो तू ही आधार, तू ही आशा, तू है वरदान गणराया. क्या है संसार अंश है तेरा, तू है ब्रह्मांड गणराया. हर जीत का आरंभ तू है, हार का भी अंत तू, ज्योति तेरी जलती रहे सर्वदा. विघ्न हर्ता गणेशा है गणराया, गणराया, गणराया. विघ्न हर्ता गणेशा है गणराया.
भारतीय जनता पार्टीचे माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोलीतील व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून ऐरोली सेक्टर पाच चार तीन दोन अशा ठिकाणून गणेश मूर्ती विसर्जनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी जवळपास दहा हजार वडापावचे वाटप करत आहे. यासाठी ऐरोली सेक्टर दोन व्यापारी असोसिएशन संघाचे अध्यक्ष दिनेश पारख यांच्या नेतृत्वाखाली सदस्य विनोद जाजोरिया, बाबूलाल बाफना, महावीर दुगड, विजयसिंह राजपुरोहित, नवरत्न अग्रवाल, डॉक्टर सुधीर बांगर, सुमन शेखावत तसेच टेम्पो चालक मालक संघटना, व्यापारी मित्रमंडळाचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने प्रतिवर्षीप्रमाणे यंदा भाविकांना वडापावचे वितरण ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांचा व्यापारी असोसिएशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. याविषयी अनंत सुतार यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले, ऐरोली व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या तथा भाविकांच्या सेवेसाठी देण्यात येणाऱ्या वडापावसाठी महिलांची आणि आचाऱ्यांची अपार मेहनत असून केवळ गणेश भक्तांची आणि भाविकांची सेवा हाच उद्देश समोर ठेवून कार्य करत असल्याची माहिती अध्यक्ष दिनेश पारख यांनी दिली.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती आज या ठिकाणी सात दिवसाचे गौरी गणपतींचं विसर्जन आहे. त्या कारणामुळे आम्ही गेली तेरा वर्ष हा कार्यक्रम आमचे माननीय आनंदजी सुतार यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असतो. आमचा व्यापारी असोसिएशन व टेम्पो चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून गेली तेरा वर्षापासून ही संकल्पना राबवण्यात येत आहे आणि याला आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. आमचे सर्व व्यापारी वर्ग याला भरभरून मदत करतात आणि सगळे तन मन धननी उभे असतात. प्रत्येक गणपती मंडळाचं या ठिकाणी जंगी स्वागत केलं जातं. या ठिकाणी सर्व जे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या सगळ्या ठिकाणाहून जे गणपती मंडळ विसर्जनाकरता सेक्टर एकच्या तलावात येत आहेत, त्यांच्या विसर्जनाकरता या ठिकाणी अल्पोपहार और नाश्ता आणि पाण्याची व्यवस्था व्यापारी असोसिएशन, टेम्पो चालक मालक संघटना यांच्या माध्यमातून ठेवलेली आहे. या सगळ्या माझ्या कमिटीला मी सगळ्यांना धन्यवाद देईल. माझ्याबरोबर विनोद जाजोरिया, बाबूलालजी, महावीर राजपुरोहित हे सर्व अनेक असे कार्यकर्ते आहेत ते आम्हाला खांद्याला खांदा लावून काम करत असतात आणि अनेक असे कमीत कमी दहा हजार वडापावचं या ठिकाणी वाटप केलं जातं आणि खूप सगळ्या लोकांचं सहकार्य बोलतात, त्याबद्दल मी धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.